आणि निवे जे निवेदन आज दिलेलं आहे तत्काळ या संबंधितावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जो बाहेर एजंटचा सुळसुळा आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि खरच जर अधिकारी तुमचे पैसे घेत असतील त्याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा बडतर्फी करून निलमनाची कारवाई केली पाहिजे नाही जर केली तर मी आपल्या कार्यालयाच्या समोर डेरा घालून बसल्याशिवाय राहणार नाही नमस्कार मी सिनिताई बारवळे प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा आज आम्ही तहसील कार्यालय ते साहेबांना निवेदन दिलेलं आहे त्याचं कारण असं आहे जी संजय गांधी श्रावण बाळ योजना आहे ती योजना या लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि ते प्रकरण तयार करण्यासाठी आपल्या भाषिक तहसील कार्यालयाच्या बाहेर मोठ्या एजंटचा सुशुवाड झालेला आहे आत्ताच मी जस्ट बिभीषण मुसळे या नामक एजंटाने तो स्वतःसुद्धा दिव्यांग आहे परंतु या श्रावण बाळ योजना असेल संजय गांधी निराद्रा योजना असेल असा बाहेरच्या एजंट लोकांचा सुसोट अशा प्रमाणे की आता जो ही ताई आहे खंडवीची विधवा निराधार आहे या ताईनी विभीषण मुसळे यांच्याकडं संजय गांधी निराधार योजनेचं प्रकरण करायला करा दिलं होतं तर त्या प्रकरणामध्ये सरकच चौकशी करून ऑनलाईन करण्यासाठी त्यांच्याकडनं आता ज्येष्ठ पाचशे रुपये घेतले ते आम्ही बाहेर दाखवलेले आहे आणि नंतर उर्वरित प्रकरण करायचं असेल तर तीन हजार रुपये एवढा खर्च होईल असं सांगितलं ज्यावेळी मी त्यांना विचारणा केली असता त्यांनी कोणाने म्हटलं की कुठलाही अधिकारी सही घेत असताना आम्हाला फुकट सहाय्य देत नसून आम्हाला त्यांना पैसे द्यावे लागतात म्हणूनच चार आणि पाच हजार रुपये खर्च लागतो असं त्यांनी स्टेटमेंट दिलं त्यांना मी म्हटलं की त्या अधिकाऱ्याचं नाव सांगा परंतु त्यांनी सांगितलं नाही आज ही विधवा निराधार महिला आहे तिला दोन मुलं सांभाळावी कशी पती नसल्यामुळे तिचा प्रपंच कसा करावा लेकर कशी जगवावी शिकवावी हा मोठा प्रश्न समोर उभा असताना शासनाच्या या योजने योजना घ्यायच आहे त्याला या एजंटला पाच पाच हजार रुपये द्यावं लागतं हे आज समोर सिद्ध झालंय ते बोलत असताना ही कुठे जाय तुम्ही कोरेगावची जाई आजी आहे तर यांनी यांनी चार हजार रुपये मुसळ्याना प्रकरण करायला दिलं हे आजोबा खाली बसलेले आहेत चार हजार रुपये त्यांना दिले दिलंय मग जे श्रावण बाळ योजनेचे आहे त्यांना आता ती योजना मिळेल की नाही एवढी त्यांची हालत खराब झालेली आहे तरी सुद्धा आज इथं ज्यावेळी मुसळ्यांना मी प्रश्न केला की पाच पाच हजार रुपये खर्च चार हजार रुपये खर्च संजय गांधी श्रावण बाळ योजनेसाठी लागतात का तर त्यांनी एकही शब्द बोलले नाही तर त्यांनी उलट अधिकाऱ्याला आम्ही देतो हे आम्हाला सांगितल्यामुळे आम्ही तहसीलदार साहेबांना स्वतः घेऊन फोन केला तहसीलदार साहेबांना सांगितलं की आपल्या तहसील कार्यालयाच्या बाहेर मुसळे नामक आणि इतर एजंट लोकांचा मोठा सुळसवाट चालू झालेला आहे श्रावण बाळ योजना आणि संजय गांधी जी योजना आहे त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी यांना चार चार पाच पाच हजार रुपये खर्च करावा लागतो उलट वाटत घालावे लागतात आणि यांची फसवणूक केली जाते आज ही म्हातारी येते आणि चार चार हजार रुपयाच्या मुसळ्यांनी पैसे घेतलेले आहेत तरी मला तहसीलदार साहेबांना सांगायचंय की यांच्या या शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी एवढे पैसे जर आमच्या सरावर माणूस खर्च करावा लागत असतील तर खरंच का तुमचे अधिकारी लोक पैसे घेतात का खरच एवढा खर्च लागतो का जरी एजंट लोक या पेन्शनधारक ज्याला लाभार्थी आहेत त्यांना सांगून म्हणतात की आम्हाला वरील पैसे द्यावे लागतात मग तुमचं प्रकरण होतं मग खरंच कुठं पाणी मुलगतय का हा प्रश्न आमच्या मनामध्ये तरी तत्काळ आम्ही जे निवेदन आज दिलेलं आहे तत्काल या संबंधितावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जर जो बाहेर एजंटचा सुरसुळाट आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि खरंच जर अधिकारी तुमचे पैसे घेत असतील त्याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा बडतर्फी करून निलंबनाची कारवाई केली पाहिजे नाही जर केली तर मी आपल्या कार्यालयाच्या समोर डेरा घालून बसल्याशिवाय राहणार नाही ना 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 ना। जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रकाश या ठिकाणी म्हटलं की एजंट असं म्हणत आहे की आम्हाला साहेबांना द्यावे लागतात वरती तर त्या तहसील कार्यालयातल्या काही अधिकाऱ्यांशी किंवा तहसीलदार साहेबांशी आपली याविषयी चर्चा झालेली आहे का जस्ट आता आपण फोन केला ते असं म्हणतात की दुसरे जो एजंट आहे तो म्हणतो की आम्ही एकटे पैसे घेत नाही आम्हाला सरकारला वरी अधिकाऱ्याला पैसे देऊन काम करावं लागतंय म्हटल्यानंतर मी तत्काळ तहसीलदार साहेबांना फोन लावला तहसीलदार साहेबांनी म्हटलं की ते जे तक्रारदार आहेत त्यांचा एक तक्रारी अर्ज घ्या आणि माझ्याकडे द्या तत्काळ मी संबंधितावर फौजदारी गुन्हा दाखल करीन आमच्या माणसाने जर घेतला असेल म्हणून त्यांनी दाखवून द्यावं आम्ही त्याच्यावर पण कारवाई करू असं त्यांनी शब्द दिला तुमचं नाव काय आणि गाव कोणतं गाव बर कुठल्या कामासाठी तुम्ही इथं आलेला होता काय म्हटले ते बर, आ, तुम्हाला आतापर्यंत तुम्ही त्यांना किती पैसे दिलेले चार हजार दिलेले नाही पगार आणखी तुमची अडचण काय आहे ताई मी तर मॅला मला सांगतो मॅला मग मुसळ्याला सांगितलं म्हणजे मुसळ्यापोषी मी फॉर्म भरायला दिले मग त्यांनी शंभर रुपये घेतले आणि पण आज आल तर मी दोन चार रेपर्ट दिले मग आज ते म्हणजे आज तीन तर कसायची मग त्यांची सहचार वाजता येते मुलगा तर आज दिवसीयचं ते म्हणजे माझ्या पोषित असते त्यांना दोनशे रुपये द्यायला लागतो आणि आता तीनशे रुपये टाकला की मला करतो